अभिनेता सुशांत सिंग राजपूत यांची माजी व्यवस्थापक दिशा सालियन मृत्यू प्रकरणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी मंत्री आदित्य ठाकरे यांचा हात असल्याचा आरोप भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री नारायण राणेंसह नितेश राणे यांनी केला. या प्रकरणात आदित्य ठाकरेंनी नार्कोची टेस्ट करावी अशी मागणीही करण्यात येते. काही दिवसांपूर्वी दिशा सालियन मृत्यू प्रकरणात आदित्य यांना न्यायालयामध्ये क्लीन चिट दिली होती. या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या वांद्रा परिसरामध्ये मातोश्रीच्या अंगणात दिशा सालियन या प्रकरणाचं बॅनर झळकले. दिशा सालियान आदित्य ठाकरे यांच्यावरती राजकीय आरोपांचे शिंतोडे उठवणाऱ्यांना हायकोर्टाने चपराक दिली अशा या बॅनरवर आहे. हे बॅनर सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. 8 जून 2020 रोजी दिशा सालियान हिच्या मुंबईमधील मालाड येथे एका इमारतीच्या 14 मजलावरून पडून मृत्यू झाला होता. सुरुवातीला दिशाने आत्महत्या केल्याचं मानलं जात होतं आणि तिच्या मृत्यू प्रकरणाचा तपासही करण्यात आला होता. दिशा सालियान हिची हत्या झाली तसं तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं पोस्टमार्टमधून सिद्ध झालेलं नाही. दिशा हिच्या शरीरावर कोणत्या प्रकारचे लैंगिक किंवा शारीरिक अत्याचाराची खूण सुद्धा आढळली नाही असं मालवणी पोलिसांनी प्रतिज्ञापत्राद्वारे स्पष्ट केले. भाजप नेते आमदार नितेश राणे यांनी दिशा सालियान प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्यावरती गंभीर आरोप केले होते. दिशाची हत्या झाली असून या प्रकरणात पुरावे गायब करण्यात आले होते असा आरोप राणे यांनी केला होता. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करत या प्रकरणाचा पुन्हा तपास करावा अशी मागणी केली. आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सतीश सालियन यांनी याचिकेमध्ये केली होती.